स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात स्थानिक पातळीवर नेत्यांना पक्षात घेण्याची चढाओढ सुरू आहे. यामुळे अस्वस्थ झालेल्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंगळवारी थेट मंत्रिमंडळ बैठकीवरच बहिष्कार टाकत जाहीर नाराजी व्यक्त केल्याची चर्चा दिवसभर सुरू होती. या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत शिंदे गटाला डिवचलं. दिवसभर ही सगळी चर्चा सुरू असतानाच शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली. तसंच नेमकं काय घडलं याबद्दल सविस्तर माहिती दिली. मात्र शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये नेमकं काय बिनसलं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Bhajpa प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं ठाणे जिल्ह्यात शिवसेनेच्या अनेक बड्या नेत्यांना पक्षात प्रवेश दिलाय. शिंदे यांचे निकटवर्तीय महेश पाटील यांच्यासह कल्याण डोंबिवलीतील 3 माजी नगरसेवकांना भाजपानं मंगळवारी पक्षात घेतल्यानं वाद वाढला. राज्यात आणखी काही ठिकाणी भाजपनं शिवसेनेला धक्का देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे अशी चर्चा आहे. त्यातच शिवसेना मंत्र्यांच्या विभागांना निधी मिळत नाही, प्रस्तावांना मान्यता मिळत नाही, कामं होत नसल्यानंही शिवसेनेचे मंत्री नाराज असल्याची चर्चा आहे. मंगळवारी साप्ताहिक मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना मंत्र्यांची बैठक पार पडली. त्यात भाजपच्या भूमिकेवर विशेषतः प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कल्याण डोंबिवलीतील फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. स्थानिक पातळीवरही शिवसेनेला त्रास दिला जातोय. नेत्यांना प्रलोभनं दाखवून किंवा धमकावून भाजपात घेतलं जात असल्याबद्दल काही मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. यानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अपवाद वगळता शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकत आपली नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे मंत्रिमंडळाची बैठक सुरू असताना शिवसेना मंत्री बाजूच्या दुसऱ्या सभागृहात बसून होते अशीही माहिती समोर आली. दरम्यान मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत नाराजी व्यक्त केली. यावेळी फडणवीस यांनी शिवसेना शिंदे गटातील मंत्र्यांचीच कान उघडणी केल्याचं बोललं जात होतं. मंत्रालयात ही सगळी घडामोड घडत असतानाच शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून शिंदे गटाला डिवचलं. त्यांनी पोस्ट करत म्हटलं की असं कळलंय की आज मिंधेंच्या टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला, गेलेच नाहीत का तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपावर, निवडणुकीतलं जागा वाटप आणि म्हणे ह्यांचा पक्ष फोडतायत म्हणून.
ह्याला म्हणतात चोर मचाए शोर. पण ह्यांच्या स्वार्थापोटी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं म्हणजे महाराष्ट्राचा आणि इथल्या जनतेचा अपमान आहे. मंत्रिमंडळ बैठका जनतेचे प्रश्न सोडवायला असतात, तुमचे रुसवे फुगवे सांभाळायला नाहीत. कसा चाललाय हा कारभार? महाराष्ट्रासाठी हे सगळं चिंताजनक आहे. चला आज परत कोणीतरी गावी जाणार, असं खोचक ट्विट आदित्य ठाकरे यांनी केलंय. या सगळ्या घडामोडी दरम्यान मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत सविस्तर भूमिका स्पष्ट केली. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही नॅशनल अलायन्स असल्यामुळं वादाचा देखील काही प्रश्न येत नाही. म्हणजे वादविवाद झाले, वादानं काहीतरी झालं, असं अजिबात कुठेही त्याची तीळ मात्रही शंका नाही. मुख्यमंत्री महोदयांनी झापलं, मुख्यमंत्री महोदयांनी कान टोचले, मुख्यमंत्री महोदयांनी दरडावलं, हे देखील कुठेही झालेलं नाही. उपमुख्यमंत्री महोदयांनी कान टोचले, हे देखील कुठं झालेलं नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपा आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे आणि त्याच्या पलीकडे माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि भाजपाचे नेते आणि राज्याचे राज्यप्रमुख देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकारणाच्या पलीकडचे संबंध आहेत, त्यांच्यातलं बॉन्डिंग आहे. त्याच्यामुळं काही लोक ट्विट करून जे सांगतायत की असंच होणार होतं, तसंच होणार होतं, त्यांनी आमच्या महायुतीची अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. त्यांनी खरं तर स्वतःच्या पक्षाची चिंता केली पाहिजे. आज जे काही घडलं आणि त्याच्यावर ज्या काही प्रसार माध्यमातून बातम्या आल्या त्याचा देखील खुलासा इथं झाला पाहिजे की मी स्वतः कॅबिनेट मीटिंगला, बैठकीला उपस्थितच नव्हतो, कारण माझं वैयक्तिक कारण होतं, मी डॉक्टरकडे गेलो होतो, त्याची परवानगी देखील मी माननीय उपमुख्यमंत्री मोदयांकडून घेतलेली होती. संजय राठोड साहेबांच्या आईचं निधन झाल्यामुळे ते यवतमाळमध्ये आहे आणि कालच शंभूराज देसाई साहेबांचा वाढदिवस होता आणि आज देखील तिथल्या जिल्ह्याच्या राजकारणाची काही बैठका होत्या म्हणून ते येऊ शकले नाही. राज्यमंत्री योगेश कदम साहेब कॅबिनेटला नसल्यामुळं ते त्यांच्या मतदारसंघामध्ये होते आणि आशिष जयस्वालजी हे देखील राज्यमंत्री असल्यामुळं ते त्यांच्या मतदारसंघामध्ये होते. त्याच्यामुळे सर्वच मंत्र्यांनी बहिष्कार टाकला, सर्वच मंत्र्यांनी काहीतरी निषेध व्यक्त केला, अशी कुठेही सुतराम शक्यता नाही.
दरम्यान शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यातील या वादावर मंत्री उदय सामंत यांनी स्पष्टीकरण देत पडदा टाकला असला तरी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही पक्षांमध्ये राजकीय घडामोडी काय घडतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. राज्यातील राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.